हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली, तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे दिवाळी आणि सकाळी मी लवकर उठले, आंघोळ वगैरे केली, कारण आम्हाला जायचं आहे देवगडला. आणि देवगडवरून आल्यानंतर परत खूप कामे आहे, रांगोळी काढायची, परत दुपारच्या वेळेला लक्ष्मीपूजन म्हणजे ती लक्ष्मीपूजनची पूजा मांडायची आहे. त्यामुळे आम्हाला लवकर देवगडला जाऊन यायचं आहे. दिवाळीच्या दिवशी कुठंतरी म्हणजे असं दर्शनाला जावं म्हणून देवगड जवळ आहे, तर मग आम्ही देवगडला जाणार. सगळं आवरलं आहे, मस्त अशी मी साडी घातलेली आहे आज. आणि दिवाळीचे ब्लॉग आज संध्याकाळी लक्ष्मीपूजन कसं करणार काय हे आपल्या चॅनलला रोजच येत असतं, रोज मी ब्लॉग अपलोड करत असते. जर तुम्हाला ब्लॉग आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करत जा तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग कोणता बघायला आवडेल आणि नक्की सबस्क्राईब करा. जेव्हापासून हे कपाट आलं आहे ना तेव्हापासून सकाळी खाली आल्यानंतर पहिले मी सेल्फीज काढते, यानंतर मग बाकी कामे चालू करते आणि त्यानंतर मी मस्त असं पटकन रेडी होऊन घेतलं, खाली आले. थोडा वेळ होतं जायला कारण सगळ्यांचं आवरायचं होतं, कारण सकाळीच आमचं डिसाईड झालेलं होतं. आणि मस्त असं इथं मम्मींनी सारून घेतलेलं होतं. इथं आम्हाला काढायची होती मस्त अशी रांगोळी, थोडी मोठी. आम्ही आज कोणती रांगोळी काढणार हे तुम्हाला पुढे समजेलच. आणि वातावरण पण एकदम मस्त झालेलं होतं. घरी आल्यानंतरच दिवाळीची खरी मजा असते. सकाळी सकाळी एवढे कामं होती. मग आम्हाला याला जायचं होतं नेवाशाला म्हणजे देवगडला. तर नेवाशात आम्हाला फुले पण घ्यायची होती. तर म्हटलं आता येताना बघू, कारण एवढी गर्दी होती आणि फुलं एकदम मस्त फ्रेश, सगळीकडे एकदम फ्रेश आणि एकदम स्वस्त फुले होती. कारण पुण्यात तर तुम्हाला माहीतच आहे दसऱ्याच्या आणि दिवाळीच्या वेळेस तर लुटतातच, म्हणजे 150-200 रुपये किलो फुलं असतात. पण इथे काही नाही, नॉर्मल 25-30 रुपये किलो फुलं होती. तर म्हटलं पहिले आपण देवगडला जाऊया, कारण बाबाजींचं दर्शन घ्यायचं होतं. मग पटकन आम्ही पहिले देवगडला निघालो. आला होता आणि थोडंसं आम्हाला लेट पण झालं होतं. मग बाबाजी परत आरामाला जातात, मग म्हटलं चला फास्ट जाऊया. मग पटकन निघालो आणि थोड्या वेळात अर्धा पाऊण तासाचाच रोड आहे, फास्ट आलो. पण थोडीफार गर्दी आणि पण थोडी गर्दी असणार, त्यामुळे आम्ही सकाळी लवकर जाण्याचं डिसाईड केलं होतं, पण सगळ्यांना कुणाला सांगितलं नव्हतं, त्यामुळं टाईम झाला. आणि फायनली आम्ही देवगडमध्ये आलो. ही कमान बघितल्यानंतर तर एकदम मस्त वाटत होतं. म्हटलं चला आज बाबाजींचं दर्शन पण होणार. मस्त गाडी पार्क केली, त्यानंतर दर्शन घेण्यासाठी गेलो. तर तिथेच ज्या मंदिराच्या तिथे दररोज बाबाजी बसतात ते तिथेच बसलेले होते. मग प्रत्येक वेळेस सकाळी पहाटे उठून आम्ही शिर्डीला जातो, नाहीतर मग आता ह्या वेळेस देवगडला गेलेलो होतो, कारण सकाळी दर्शन घेणं म्हणजे दिवाळीच्या दिवशी असं साधू संतांचं दर्शन घेणं म्हणजे एक नवीनच आणखी ऊर्जा मिळते आणि दर्शन असं घेतलंच पाहिजे. कोणतं पण तुमच्या शेजारी एखादं मंदिर असेल, साधं छोटं मोठं तरी पण गेलंच पाहिजे. मग आम्ही म्हटलं चला आता आपल्याला देवगड जवळ आहे आणि खूप दिवसापासून आम्ही देवगडचं दर्शन घेतलं नव्हतं, त्यामुळे गेले.
बोलले बिलले तर काय बळ.
इथं तसं व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई होती, पण बाहेरचं मी थोडंफार शूट केलं. पण बाबांचं दर्शन एकदम व्यवस्थित झालं. ते बोलले पण 5-10 मिनिट आमच्याशी बोलले, पण मग ते शूट केलं नाही, कारण तिथे मोबाईल अलाउड नव्हता. मग ते शूट करता आलं नाही. मग नॉर्मल हे असं बाहेरचे जे मंदिर आहे किंवा आणि इथं इतक्या छान छान रांगोळ्या काढलेल्या होत्या, मला तर इतक्या आवडल्या. मग मी थोडंफार जिथे जिथे कोणी नसेल किंवा थोडंफार म्हणजे असं शूट करता येईल ते ते शूट केलं. छान असे दर्शन झाले आणि आम्हाला परत नेवाशात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फुलं घ्यायला थांबायचं होतं. हे व्हाईट याचे पण शेवंतीचे पण फुलं घ्यायचे होते आणि गुलाबाचे विचारले तर चक्क 10 रुपयाला एक गुलाबाचं फूल होतं. म्हटलं अवघड आहे, आज तर लुबाडायचेच कामं चालू आहे, पण काही ऑप्शन नव्हता. मग मी गुलाबाची 2 फुले घेतली आणि व्हाईट प्लस ते शेवंतीचे पण 2 प्रकारचे फुलं घेतली. आणि घरी आल्यानंतर आम्ही पटकन रांगोळीला सुरुवात केली. तोपर्यंत प्रज्ञाने आउटलाईन वगैरे करून घेतली, कारण ही होती सरस्वतीची रांगोळी, खूप म्हणजे सॉरी महालक्ष्मीची ती रांगोळी होती आणि त्याला खूप वेळ लागणार होता. आणि देवगडमध्ये पण आम्हाला 12-12:30 घरी यायला वाजले होते. तर म्हटलं पटकन आपण रांगोळी करून घेऊया. आणि सकाळी इतकं लवकर जेवण झालेलं होतं, त्यामुळे मला इतकी भूक लागली. मग म्हटलं थांबा मी पहिले थोडंफार नाश्ता करते. मी पहिले नाश्ता केला, मग म्हटलं बाकीचे कामं करूया. आणि त्यानंतर मी थोडं फुलांच्या पाकळ्या वगैरे करून घेतल्या. त्यानंतर बाहेर अशी मस्त अशी रांगोळी थोडी फुलांची काढली. तोपर्यंत प्रज्ञाचं तर चालूच होतं, कारण म्हणजे चेहरा वगैरे एकदम त्याला थोडंफार वेळच द्यावा लागतो, कारण ते हुबेहूब दिसलं पाहिजे, नाही तर एवढी रांगोळी काढून काहीच उपयोग होणार नाही. तोपर्यंत मग मी हे असं थोडंफार डेकोरेशन करून घेतलं आणि त्यानंतर सगळ्या गाड्यांना मस्त हार बनवले. त्यासाठी मी एक्स्ट्रा फुलं आणलेले होते. आणि हे असं झालं की मी चहा ठेवला आणि माझ्या लक्षातच नाही राहिलं की मी चहा ठेवला आहे आणि करायला गेले का झाले का असं तो उतू गेला, आणखीन काम वाढून गेलं, आणखी दिवाळीचे खूप काम होतं. आणि फायनली आमची रांगोळी रेडी झालेली होती. ही अशी मस्त अशी रांगोळी दिसत होती. तुम्हाला रांगोळी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि खूप मस्त 3-4 तास ह्या रांगोळीला लागले आणि फायनली आमची रांगोळी काढून तयार झाली. आणि एकदम म्हणजे पाठ आहे ते एकदम दुखायला लागली, पण आता काय मग आता आम्हाला परत हे सोडून घरातलं पण लक्ष्मीपूजन मांडायचं होतं. तर म्हटलं चला पटकन याला रांगोळीला बाकीचं डेकोरेशन करून घेतलं, साईडने फुलांचं पण त्या पण ठेवून दिल्या. मग फक्त रात्री ते पेटवायचं होतं. त्यानंतर घरात गेलो आणि घरातलं लक्ष्मीपूजन करायचं होतं, कारण तिथे पण अर्धा एक तास होणार होता. बाकी सगळं तर मम्मींनी काढून दिलेलं होतं, फक्त ते ठेवायचं होतं. आणि मी अशी पायऱ्यांवरती मस्त अशी रांगोळी काढून घेतलेली होती. आता घरात जाते आणि हे पण मी फ्लॉवरचं डेकोरेशन केलेलं होतं. आता मस्त असे दिवे लावून घेतले. संध्याकाळ झाली होती, लक्ष्मीपूजन पण मांडलं आणि किती नाही म्हटलं तरी शेवटी घाई गडबड झालीच.
आम्हाला वाटलं होतं की सगळा मेकअपला वगैरे टाईम भेटेल, पण काहीच टाईम भेटला नाही. आणि ही अशी संध्याकाळी पूर्ण दिवे लावल्यानंतर अशी रांगोळी दिसत होती, एकदम भारी वाटत होती. आणि एक म्हणजे एकदम हुबेहूबच ती रांगोळी काढलेली होती त्यामुळे. आणि असं काहीतरी घर दिसत होतं. तुम्हाला पण म्हणजे लक्ष्मीपूजन तुमचं कसं झालं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इकडं आपल्या घराला ऊस लावण्याची पद्धत आहे. दोन्ही साईडने जे एंट्री गेट असतं त्याला ऊस लावतात. आणि अजून पण आमचं हे घरातलं डेकोरेशन चालू होतं, पण ते थोडं नॉर्मल शॉर्टकटच केलं, कारण एवढा तर वेळ नव्हता आम्हाला. घरात पण फ्लॉवर डेकोरेशन करायचं होतं, पण मग वेळ नव्हता, त्यामुळे केलं मग स्टार्ट.
नाही नाही, तिला सकाळपासून काम झाली.
चालू आहे, चालू आहे.
सकाळी जेवायला चाललो होतो.
एका वाटीत पूजाला हे घ्यावं लागेल, नाही तर कापूर आहे.
आरतीची वेळेस घेऊ.
अहो, केलं जे फणी सरळ करा अक्षय दादा, अक्षय अशी, अशी, अशी.
मी तेच म्हणलं.
कोणा ठेवली मग तिथे?
काय ठेवली?
हो, ठेवा बाप्पा, ती अशी होई का?
अरे, अशीच राहते ना.
नाही रे.
काय भाजी?
आता तुम्ही अशी उलट्या पोर पा.
उलटे उलटे काय असेल?
कमळ आणलं ना?
ती अशीच लगेच.
कमळाची बोल.
फुलं आणलं ना तुम्ही? ते आणलं का केळीतलं?
हा, आणलं ना, आणलं.
कुठं? आम्हाला आणायचं होतं.
म्हणायचं तुम्ही आणलं.
मग तेच आवाज देत होते.
नाही नाही, इथं काय तिथे आणावं लागत.
हा, तिथून काढून.
आणलं ना, आणलं जाऊ.
ते कॅश पाणी काय ते?
अक्षय, बस पाय टाकायचा.
कर ना तिकडून आता इकडं काय सोपं आहे का?
पूजा करायची अशीच ना?
हा, ओके. हा, राहू दे.
नाही, घ्या लवकर.
चल, कोण आहे?
आरती झाली पाहिजे 8:30.
संकेत चालला का?
8:30 वाजले.
पाहुणे लवकर येते ना.
हा, आता मी 15 मिनिट वाजायला पाहिजे.
अरे, वाजले ते, वाजले ते 9 पर्यंत.
काही टाइम केले ती.
अरे, तुमच्याकडे किती शेणा आहे? आमच्याकडे एकच वानर शेणा पण.
हा, कोणीच नाही. आम्ही दोघींनीच केलं सगळं. कोण नाही गेलं, कोणीच नाही गेलं.
हा.
रांगोळीला दिवस गेला असेल पूर्ण.
हा, 3 तास गेले.
दिवे बिवे तिनंच लावली, राजूना रांगोळी काढली.
राजून रांगोळी काही आता जाता पूजा द्यायचं, मांडायला
करा, काही नाही.
पंचायतीचा व्यक्त काही काय.
राजू आलीच नाही ना इकडे.
येईन आता, यायची होती ना याला काय ला
फोटोग्राफी.
देवाऱ्यातला दिवा इजेली काय की तेवढा दिवा लावा.
नाही ना, तो घेतला मी.
नाही नाही, तिथं त्या याच्या खाली दिवा नाही का?
गोवाळा घेतला ना, आत्ता घेतला इतक्यात.
हे गुलाबाचं हे पण वितळून जातं का फुलं पण?
मी नाही झेंडू.
ताई रांगोळीला याला
ती साडी जपून बर का.
आपण मग तेवढंच झालं.
पलीकडून मी समय
मी काय थोडं तिला तेल लावले, तेल राहिले फक्त येता जाता येता जाता.
तुम्ही समय अशा लावल्या ना त्या तिथं तिकडं लावायच्या ना साईडला.
हा, या अशा इथं पाहिजे, इथं आणि तिथं दोन्ही बाजूला.
नाही नाही, ते लक्ष्मी आहे पैसे ठेवायचे तिकडं तिकडं, कारण आपलं काही हेच नाही.
कोणत्या वेळेस घेऊ?
त्याच्यातून तेल हे झालं.
घेऊ कोणत्या वेळेस?
जेवायचं का? होय बिक्के.
अय,
संकेतचा फोन.
संकेत संकेत संकेत.
आता संकेत सोबत संकेत जाता नाही तो आवडतो का ते.
हरणं ते.
आलं वाटतं संकेतच नाही ना.
आणि थोड्या वेळ ठेवू इकडं.
प्रणव नाही बरोबर घातला का आपो?
हा, हे काय बुडलं?
इकडून इकडून लक्ष ठेव रे भाऊ.
हे घालायचं ना.
सवय नाही तिला
ते तसेच आहे.
तुम्ही तिकडे जाता पुण्याला विठ्ठल भाऊ काय?
आजीच्या लग्नापासून
गम नाही घातला.
घालणार होता ना, नको.
या तुला काय आलं फाटली?
साऊथ थोडी.
काय बोलली?
वेस्टर्न आहे का?
राजस्थानी. नाही नाही, वेस्टर्न, वेस्टर्न टाईपच आहे.
होय, डॉक्टरच्या फवाऱ्यानं सगळेच शेवगे नव्हती पूर्ण.
सगळे लावले.
वरच्या वरच्या त्या खोलीच्या.
म्हणजे शेंगा झाल्या ना आता भाऊ आबा.
कसं काय झालं?
शेंगा बंदच नाही तुम्हाला.
शेंगा नाही आता पण.
बाई तो लांगा पाय ग.
आणि काय नाही, इथूनच.
लांब
तू लांबूनच थांब, नको जवळ.
कर तू आता ताम्र
खोबऱ्याची पूजा कर.
होय, ताम्रम पुष्पाचा बरा पायावी.
खोबऱ्याची
कुबेर देवताची कर खाली, कुबेर
कुबेर देवताची कर फक्त ते.
दीपमदर्शयामि.
नोटाच्या मध्ये.
हे डीड्स तू नीचे बेटा. हा, बस.
पहिले कोण पाय बरं का?
काय नाही, पुढच्या वर्षी थप्पी घेऊन ये.
पोळ्यात भजे राहिली.
पोळ्या झाल्या आमच्या.
भजी चालू आहे.
भजे काढायचे.
अरे यांचं मॅचिंग मॅचिंग झालं.
कळत होतं म्हणलं उशीर होणार आहे, पोळ्या करून घेऊ. फक्त भजे गरम राहिले.
एकदम प्युअर.
आपले व्हिडिओ साठी ना आपल्याला व्हिडिओ चालू आहे.
आधी ना
पूजा.
मग नाही अगं, चाललं होतं ना.
लागली चालू आहे.
एवढ्या पाणत्या भरवल्या मग यांना रांगोळ्या यांच्या.
काय ठीक आहे, काटा 8:30च्या पुढे निघायला लागला बरं का आता.
मास्तर हा ड्रेस घातलाय.
साधा आहे आपला संकेत सारखा.
नाही, 9 पर्यंत.
हो, लवकर आवरा, टाइम निघून राहिला.
कधी?
हे गेले की घंटी
हा.
नाही, निघून गेला त्या.
घंटी की.
8:15.
काय केलं होतं 8:30च्या पुढे?
संकेत सारखा घेतला.
पोरांनी आधी करून घ्यायच्या पूजा एकेकाला सगळे संगत.
हिराबाई इथं.
आता काय जोडी जोडी केल्या एकेकाने आमच्या
नाही, आता ते जोडी बोल.
चालू आहे.
आरतीला.
ते नाही म्हणत मी.
या आरती चला.
किती मिनिटं अजून?
10 मिनिटं.
होय, 10 मिनिटं लवकर आरती करा.
जोडीला ताट घेऊन आणि मग घ्या.
ते इकडे घे बरं. ते इकडे घे ना.
नाही रे, ते ती ते म्हणते ते.
व्हिडिओ काढायचा.
हे ना, हेच ना, हेच.
अरे आपलं अंगण झाडायचं. बाई, परंतु आपलं अंगण झाडायचं.
अहो काही चालत नाही. तिला फक्त 10 राऊंड मारायला लावते. 10 राऊंड मारायला.
बाहेर ती बाहेर जर गेली ते फुलं तर सगळं बाहेर घेऊन येणार.
अहो आप्पा नाही आले का?
जस्ट.
हा.
आप्पा असं कोणचं?
मग आप्पा काय काय करीत एवढे? हा, लय चहाला माणसं थांबलेले काय लक्ष्मी पूजन सोडून.
त्यांच्याकडे सगळे गर्दी. तसं नाही अक्षय, सगळे बंद झाले मग.
चहा कोकेत नाही ते काय?
या टायमाला बघ, या टायमाला.
तुझ्या या दरवाजाला लावलं का?
आवरलं.
या टायमाला चहा घेतला आपण.
आम्हीच
जाऊ आला का मग टिपा मार.
बरं, चला. ए, चला घ्या फोटो घ्यायचे का?
आरती घेऊ आधी, थांब.
हा, आधी.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी
प्रसन्न वदने प्रसन्न
होसी निर्दाशा क्लेशापासून
आंबे तुझ वाचन कोण पुरिला पंकज देशा जय जय विजय.
तुम्हाला
तुम्हाला घ्यायचं ना, घ्या ना, तुमचा घ्यायचा.
नाही, आमचं नाही घ्यायचं.
अहो, पण आहे नाही तर घ्या ना.
घेतला असता ना.
जोडीचा
चल बरं, आधी.
फोटो घ्या ना.
फोटो घ्या.
प्रीती सगळीकडे. हार केले, हार घातले देवाला देवीला.
ताईचा शर्ट बा, लय भारी ड्रेस आहे.
गडबड ना करू आजच्या दिवस.
नाही, गडबड नाही करायची, पण त्यांना येते ना, तू लगेच पाया पडायला इकडे.
ते लागलं. इकडं पडलं नाही तर बरं आहे. 12 फुसक बार फुसक बार.
म्हणाला फुटा बरं का आप्पा टाकलं म्हणे आता.
डॉक्टर इलेक्शन ला निवडून आलो डॉक्टरला.
काय आहे ते? सुरसुरी लागन का काय त्याला?
मी चालले भाऊ.
ए बाई, जाऊ द्या. काही नाही पडत, नाही पडत, घाबरू नका.
पडणार नाही.
मी तर डायरेक्ट
किती तीस आहे का? डोळे कोण झाकले तो? काही नव्हतं.
शिपचूप वाटतं का?
2, 3,
3,
4,
नाही ना.
5,
कान कोण झाकले भाऊ?
6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
खाली खाली असं नाही, असं नाही. शुभम भाऊजी.
पडले वर का भाऊ पाय?
फुसके काय?
नाही हो.
तुझा वाजा ना पण.
आली दिवाळी, वहिनीच राहिल्या, वहिनीच.
हा, आली दिवाळी म्हणा, गाणं म्हणा थोडं.
आली दिवाळी, आली दिवाळी.
नाही नाही, जाऊ दे, करा करा.
आली दिवाळी.
अशा प्रकारे आम्ही दिवाळी सेलिब्रेट केली. तुमची पण दिवाळी मस्तच झाली असेल आणि ब्लॉग नक्की आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दररोज असेच डेली ब्लॉग बघत जा. चलो बाय.
बाय.